पारोळा तालुक्यात शेवगे येथे दोन ठिकाणी घरफोडी. पारोळा तालुक्यातील शेवगे या गावी शनिवारी रात्रीच्या सुमारास दोन ठिकाणी घरफोडी झाली असून सोन्याचे दागिने व रोख रक्कम 50,000 रुपये असा ऐवज लंपास करण्यात आला आहे. शेवगे गावचे रहिवाशी नारायण चुडामन सूर्यवंशी व डीके नाना या दोन व्यक्तींच्या घरात चोरी झाल्याचे वृत्त आहे. नारायण सूर्यवंशी यांच्या घरातील सोने व रोख रक्कम चोरीस गेली असून डीके नाना यांच्या घरून 2000 रुपयाची चोरी झाली आहे. त्यांचे कपाटे टेबलच्या ड्रावर उघडून सामान अस्ताव्यस्त केले होते. परंतु एक लहान मुलीला जाग आल्याने तिने आरडाओरड केल्याने चोरटे पसार झाले. पोलिसांना घटनेची माहिती मिळताच रात्रीच पारोळा पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी व स्टाफ यांनी घटनास्थळी भेट दिली होती. नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले आहे. Bhagyashree Patil, Divya Maharashtra news, Parola.
Parola तालुक्यातलं शेवगे गाव आहे. तिथं रात्री 2 वाजता चोरी झालेली आहे आणि जेव्हा चोरी झाली ते पहिल्या घरी या दोन घरांमध्ये चोरी झालेली आहे. एका घरात 50,000 आणि 14 ग्रॅमचं सोनं गेलेलं आहे आणि एका घरामध्ये तुमचे किती पैसे गेले?
700-800 रुपये.
यांचे 2-3 हजार रुपये गेलेले आहेत. पहिले सुरुवात यांच्या घरापासून केली, पण ते म्हणजे यांना जाग आल्यामुळे ते तिकडं गेले आणि त्या घरी ही मुलगी जागी, रात्री 2 वाजता ही मुलगी जागी होती. ही तर खूपच घाबरलेली आहे, पण आता ती सांग तिच्या म्हणजे घाबरून सांगते थोडं. सांग दीदी, काय झालं होतं बेटा रात्री?
रात्री 2 वाजेला मला जाग आली. मला असं करायचं होतं, ते आमची दारची चौकट होती, आम्ही तिथं गेल्यावर रूमला ना ते माणसं दिसाले. बाटीचा दरवाजा पण उघडा, लोखंडचा दरवाजा पण उघडा, लाईट पण चालू, मागच्या बेडरूमचं पण लाईट चालू होता. मी जाणारच होते तोपर्यंत माझा इतका जीव घाबरला ना. मग मी माझ्या पप्पांना उठवलं, पप्पा पप्पा उठा उठा. तोपर्यंत ते माणसं पळून गेले. मग मी जोरजोरात रडायला लागले. मग गल्ली गल्लीचे माणसं आले. मग त्या पोलिसांना पण बोलवलं, पारोळ्याहून पोलीस पण आले. मग ते तोपर्यंत ते माणसं पळून चालले गेले. मग घरात ना मातीचे पाय पण उमटले होते, ते माणसाने थुकलं पण होतं. काय म्हणतात ते चौकट राहते ना, ती सुद्धा फोडली होती, खिडकी पण उघडली होती. अजून ते काय म्हणतात कड्या राहतात ना, त्या सुद्धा उघडल्या होत्या त्यांनी.
कट कर दीदी, कट कर.